शेत शेतकरी मित्रांनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बांधवांनो, आपल्या ऊसाला तोडी आलेली. हे जे ऊस आहे का, हे ऊस आपला कारखान्याला जाणार आहे. तर आपण काय केलेलं आहे माहिती का? इकडं इकडं दाखवा. ही आपली ज्वारी इकडं. तर कारखान्याला टायरसाठी आपण ही वाट तयार केलेली आणि वाट तयार करीत असताना ही ज्वारी आपली वाटोळं होईल म्हणून काय केलं आपण, बैलाला खाण्यासाठी सर्व ज्वारी ही उपटिली आणि ज्वारी उपटून रस्ता केला आहे. पण काय करायचं माहिती का, आता ह्या ज्वारी जी उपटिलेली का, तर हिची आपल्याला पेंडी बांधायची. तर काय नाही, सोपं आहे बघा. तर पेंडी कशी बांधवायची मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर सोपं आहे बघा, मी तुम्हाला सांगतो. असे बारीक बघून चिपाटा घ्यायचे, तीन चार चिपाटा घ्यायचे. हां, हे चिपाटा आहेत का, हे बुडं उजव्या हातात धरायचे आणि डावा हात आहे का ते असा इकडून खाली घ्यायचा. एकदम सोपं आहे, तुम्ही मन लावून बघा, एका मिनिटामध्ये पेंडी तयार होती. पाहू शकता तुम्ही. हे बुडं पुन्हा डाव्या हातात येते, शेंडे उजव्या हातात येते. हा बघा, शेंडे इकडे घ्यायचे असे, ह्याच्यावर पाय ठेवायचा आणि तुम्हाला जेवढी आवळायची तेवढी पेंडी अशी दोन्ही हाताने आवळायची. आणि आवळायच्या नंतर शेंडे पुन्हा डाव्या हातात घ्यायचे आणि बुडं उजव्या हातात घ्यायचे. एक येडा जे आहे का हे बुडात घ्यायचा, दुसरा जे आहे का असा वरी घ्यायचा आणि वरी घेऊन त्याला खाली न्यायचं. असं खाली नेल्याच्या नंतर त्या बघा, त्या असा आळा चिटकून बसतंय. आता तुम्ही पाहू शकता, बसला का नाही चिटकून. मात्र पेंडी बांधित असताना डाव्या हाताकडे शेंडे घ्यायचे आणि उजव्या हाताकडे बुडं घ्यायचे. म्हणजे आळा फिरला का शेंडे शेंड्याकडे जाते, बुडं बुडाकडे जाते. ही पेंडी का अशी पालती टाकून द्यायची. तर पालती टाकून दिल्याच्या नंतर मग हिला एक दोन दिवस अशी राहू द्यायची. अगदी दगडावानी पेंडी झालेली. ही पेंडी का तुम्ही कुठपर्यंत नेऊ शकतात, काय सुटत नाही, काय नाही काय नाही. ह्या बघा, हे पाहू शकतात. तर पेंडी कसं काय वाटली जरूर एक कमेंट करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा, जेणेकरून आपण छोटी मोठी माहिती घेऊन आपल्यासमोर नेहमी येतच असतो. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद. हं.